राज्यात आलेल्या मोठ्या यशानंतर महायुतीतल्या तिन्ही पक्षांचं मोठं कौतुक होत आहे. लाडकी बहीण योजना ते जातीय समीकरणं जुळवण्यात आलेलं यश यामुळं महायुतीची विधानसभा निवडणुकीत सरशी झाली. सूक्ष्म नियोजनाला सत्तेची जोड मिळाल्यानं महायुतीला यश आल्याचं बोललं जातं. पण एकीकडं संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीचं पानिपत झालं असताना ओमराजे निंबाळकरांनी मात्र आपल्या जिल्ह्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळवून दिलं. त्यामुळं ओमराजेंच्या या लढवय्या बाण्याची मोठी चर्चा होते. फक्त हीच निवडणूक नाही तर 2019ची विधानसभा आणि 2024च्या लोकसभेतही ओमराजेंच्या या बाण्याचं कौतुक झालं होतं. मराठवाड्यातील बडे नेते एकीकडे अपयशी ठरले तिथे ओमराजे निंबाळकरांनी आपलं नेतृत्व सिद्ध करून दाखवलं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत ओमराजे निंबाळकर कसे उजवे ठरले हेच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Dharashiv लोकसभेत ओमराजे निंबाळकरांनी तब्बल 3,29,846 मतांनी विजय मिळवला होता. त्यानंतर झालेल्या विधानसभेत त्यांनी आपल्या लोकसभा मतदारसंघातील विधानसभांची जबाबदारी घेतली होती. त्यात धाराशिव जिल्ह्यातील Dharashiv, तुळजापूर, परांडा, Umarga तर लातूरमधील औसा आणि सोलापूरमधील Barshi विधानसभा मतदारसंघांचा समावेश होता. इथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी ओमराजेंनी जीवाचं रान केल्याचं दिसून आलं. या प्रयत्नांमुळे 3 जागा निवडून आल्या तर 1 जागा थोडक्यात गेली. 2 जागांवर 30,000 मतांनी पराभव पत्करावा लागला. पण एकीकडे मराठवाड्याचं नेतृत्व म्हणून अमित देशमुख पुढे येत होते, मात्र त्यांना विजयासाठी झगडावं लागलं तर त्यांचे बंधू धीरज देशमुखांचाही पराभव झाला. दुसरीकडे कोल्हापुरातही सतेज पाटलांना एकही जागा जिंकता आली नाही. या स्थितीत कोणतीही मोठी संसाधनं हाताशी नसताना ओमराजे निंबाळकरांचं यश उठून दिसत असल्याचं बोललं जात आहे. आता ओमराजेंनी आपलं नेतृत्व अनेकदा दाखवून दिलंय, मात्र त्यांची जिद्द, चिकाटी आणि मेहनत ही लोकसभेत दिसून आली. 2019ला युतीमध्ये ओमराजे निंबाळकर पहिल्यांदा खासदार झाले होते. त्यानंतर शिवसेना फुटली आणि ओमराजेंनी उद्धव ठाकरेंची साथ दिली. त्यानंतर ओमराजेंवर मोदींमुळे खासदार झाल्याची टीका शिंदेंच्या सेनेकडून केली जात होती. त्यामुळे लोकसभेत गेल्यावेळी मिळालेल्या मतांपेक्षा एक तरी मत जास्त घेऊन दाखवेन असं त्यांनी स्वतःला चॅलेंज दिलं होतं. त्यानुसार राज्यात सर्वात जास्त मतं घेत ओमराजे खासदार झाले. ओमराजे निंबाळकर हे 2 वेळचे खासदार आहेत. त्यामुळं त्यांना आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील प्रश्नांची चांगलीच जाण आहे. या लोकसभा मतदारसंघात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. आपल्या कार्यकर्त्यांची मोट त्यांनी बांधून ठेवली आहे. गावागावात त्यांचं नाव पोहोचलंय. त्यातून त्यांनी विक्रमी मतांनी लोकसभेचं मैदान मारलं. त्यांचं बोलणं सामान्य लोकांना भावत असल्याचं स्थानिक लोक सांगतात. ओमराजे आपल्या प्रत्येक भाषणात स्थानिक मुद्द्यांना आवर्जून हात घालताना दिसतात. त्यामुळं गावागावातील त्यांच्या सभांना मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. ओमराजेंच्या नेतृत्वातील Dharashiv, Umarga आणि Barshi या 3 जागा निवडून आल्यात, तर परांड्याची जागा थोडक्या मतांनी हुकली आहे. औसा आणि तुळजापूरमध्ये 30,000हून अधिक मतांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा पराभव झालाय.
Dharashiv मधून ओमराजेंचे मित्र कैलास पाटील निवडून आलेत. पाटलांसाठी ओमराजे 2019 पासून जोरदार बॅटिंग करताना दिसतायत. 2019ला कैलास पाटील यांच्यासाठी Dharashiv मध्ये त्यांनी दुचाकीवरून प्रचार केला होता. तर यंदाही मतदारसंघातील अनेक गावात त्यांनी बैठका घेतल्या. यातून पाटील यांनी 1,30,573 मतं घेत 36,566 मतांनी विजय मिळवलाय. आता ओमराजेंनी विधानसभेसाठी कशी बांधणी केली ते बघूयात. ओमराजे स्वतः ठाकरे गटाचे स्टार प्रचारक होते. त्यांच्यावर धाराशिव लोकसभेतील विधानसभांच्या जागांची जबाबदारी होती. त्यानुसार त्यांनी आपलं वेळापत्रक तयार केलं. प्रत्येक उमेदवारासाठी ओमराजेंनी 2-2, 3-3 सभा घेतल्या. प्रत्येक उमेदवाराला वेळ देऊन त्यांच्या प्रचाराचं नियोजन केलं. ओमराजेंनी घेतलेल्या प्रत्येक सभा गाजल्या होत्या. त्यांनी विरोधी उमेदवारांसह एकनाथ शिंदेंवरही तोफ डागली होती. प्रत्येक मतदारसंघात हजारो कोटींचा निधी आणल्याचा प्रचार विरोधक करत होते. त्याला उत्तर देताना ओमराजे यांनी सत्ताधारी उपकाराची भाषा करतायत. लोकांनी निवडून दिल्यानंतर मतदारसंघाचा विकास करणं हे प्रत्येक आमदाराचं कर्तव्य असतं असं सांगितलं. तर हजारो कोटींचा निधी दिला तर अनेक रस्त्यांची कामं का झाली नाहीत असाही प्रश्न त्यांनी तानाजी सावंतांना विचारला होता. एकीकडे सत्ताधाऱ्यांवर टीका करताना ओमराजे यांनी आपण केलेल्या विकास कामांचीही यादी प्रत्येक सभेत मांडली. यासह किती कामांना सत्ताधाऱ्यांनी खोडा घातला हेही लोकांना पटवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ओमराजे निंबाळकरांनी प्रत्येक सभेत शेतकऱ्यांचा मुद्दा अग्रस्थानी ठेवला. शेतकऱ्यांना त्यांच्या समस्या काय आहेत हे पटवून देण्यावर त्यांनी भर दिल्याचंही दिसून आलं. Umarga तून ज्ञानराज चौगुले सोडून गेल्यानंतर ओमराजे यांनी प्रवीण स्वामी यांच्यासाठी उमेदवारी मिळवून दिली. त्यांच्यासाठी मतदारसंघात प्रचाराचा धडाका लावला. प्रचारात स्थानिक प्रश्न आणि गद्दारीचा मुद्दा केंद्रस्थानी आणून आमदार असलेल्या ज्ञानराज चौगुलेंना त्यांनी पाणी पाजलं. येथून प्रवीण स्वामी यांनी 96,206 मतं घेत चौगुलेंचा 3,965 मतांनी पराभव केला. Barshi तून ठाकरे गटाचे दिलीप सोपल यांच्यापुढे शिंदे गटाचे राजेंद्र राऊत यांचं आव्हान होतं. हे आव्हान ओमराजे यांनी आपल्या नियोजनानं सहजपणे मोडून काढलं. त्यामुळे दिलीप सोपलांना 1,22,694 मतं मिळाली. त्यांनी 6,472 मतांनी राऊतांचा पराभव केला. यासोबतच परांडा विधानसभेतून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राहुल मोटे यांचा थोडक्यात पराभव झालाय. मोटे यांच्यापुढे मंत्री तानाजी सावंत यांच्यासारख्या मोठ्या नेत्याचं आव्हान होतं. मात्र ओमराजे यांच्या झंझावातामुळे सावंतांना विजय मिळवताना नाकीनऊ आल्याचं दिसून आलं. मोटेंचा फक्त 1,500 मतांनी पराभव झालाय. यासोबतच औसा आणि तुळजापूर या दोन्ही जागा काँग्रेस नेत्यांच्या चुकांमुळे महाविकास आघाडीच्या हातून निसटल्याचं बोललं जातं. औसा इथून आपला उमेदवार देण्यासाठी अमित देशमुख आग्रही होते. मात्र तिथे ओमराजे निंबाळकरांनी दावा केला आणि ठाकरे गटाकडून दिनकरराव माने यांच्यासाठी उमेदवारी खेचून आणली. त्यामुळं औसातून ठाकरे गटाच्या माने यांना काँग्रेसची साथ कितपत मिळाली असेल यावर शंका उपस्थित केली जाते. तर तुळजापूरमधून सर्वेत तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या उमेदवाराला काँग्रेसनं तिकीट दिलं. त्याचा फटका महाविकास आघाडीला बसल्याचं दिसून येतं.
दरम्यान औसा सोडून तुळजापूर ठाकरे गटाला सोडण्याची भूमिका देशमुखांनी घेतली होती. त्यावर योग्य निर्णय झाला नसल्याचंही बोललं जातं. परिणामी महाविकास आघाडीत औसा आणि तुळजापूरबाबत योग्य निर्णय झाला नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. आता ओमराजेंनी Dharashiv, Barshi आणि Umarga या 3 जागा निवडून आणत महाविकास आघाडीला मोठं यश मिळवून दिलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांची झुंज यशस्वी झाली का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.